भरदिवसा शेतकऱ्याचा खून झाल्याची घटना कन्नड तालुक्यातील शिरसगाव येथे बारा जुलै रोजी घडली होती. या प्रकरणात तिघा आरोपींना चोवीस तासात जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा व कन्नड ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. बारा जुलै रोजी शिरसगाव शिवारातील गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये शेतकरी राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे हे शेतातील घरासमोर खडीवर मोबाईल बघत बसले असताना अचानक तीन जणांनी पाठीमागून येऊन धारदार कोयत्याने डोक्यात व हातात सात ते आठ वार करून राजू भाऊसिंग चुंगडे वय सत्तेचाळीस वर्षे यांना जागीच ठार केले. या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्यादी सूरज राजाराम चुंगडे राहणार शिरसगाव यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. काही दिवसापूर्वीच गावात घडलेल्या गुन्ह्यांच्या घटनेबाबत सखोल चौकशी पोलिसांनी केली. दरम्यान पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी आनंद अमर राजपूत वय पंचवीस वर्षे राहणार शिरसगाव याला ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल करून राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे यास त्याचे साथीदार समीर समद कुरेशी वय वीस वर्षे व इरफान शकील शहा वय वीस वर्षे दोघेही राहणार शिरसगाव यांच्यासह मिळून कोयत्याने डोक्यात वार करून जिवंत ठार मारल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखा पथक व कन्नड ग्रामीण पोलीस यांनी श्रीरामपूर गाठून समीर समद कुरेशी व इरफान शकील शहा या दोघांना तेरा जुलै रोजी ताब्यात घेतले. आरोपींना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता मयत राजू चुंगडे यांनी अमर राजपूत यास एक ते दीड वर्षापूर्वी मारहाण केली होती. त्याचा राग मनात ठेवल्याने यासोबतच समीर कुरेशी याच्यावर दाखल ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात मदत न केल्याने तर इरफान शहा याने सदर मयत हे नेहमी कब्रस्तानच्या जागेच्या वादावरून आमच्या समाजाला मदत करत नाहीत या पूर्ववैमनस्यातून खून केला असल्याचे कबूल केले.
अ, दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी अ, मौजे सिरसगाव येथे सिरसगाव ते वैजापूर रोड याच्या लगत असलेला शेत गट क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी एका व्यक्तीची डेड बॉडी आहे अशी अ, पोलिसांना माहिती मिळाली. त्या ठिकाणी P I incharge, A P I incharge आणि त्यांचा स्टाफ तात्काळ पोहोचला असता सदरची डेड बॉडी ही राजाराम उर्फ राजू भावसिंग चुंगडे, वय सत्तेचाळीस, व्यवसाय शेती आणि ते माजी सरपंच होते, ह्याची यांची बॉडी आहे असं कळाले. त्या ठिकाणी अधिक माहिती घेतली असता असं कळालं की काही प्रत्यक्ष साक्षीदारांनी सांगितलं की तीन इसम त्या ठिकाणी आले होते. त्या इसमांपैकी दोन पुरुष आणि एक महिला होती आणि त्यांनी कोयत्यासारख्या एका हत्याराने त्याच्यावर वार करून तिथून पळून गेले. त्या अनुषंगाने सी आर नंबर एकशे त्र्याहत्तर वीसशे पंचवीस ऑब्लिक वीसशे पंचवीस कलम एकशे तीन एक ती, तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी additional S P, D Y S P, S D P O, P I, L C B P I हे सर्व तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि तपासात तपासाचं काम सुरू केले. अधिक माहिती घेतली असता त्यांचे पूर्व वैमनस्य काही लोकांशी होते ही माहिती कळाली होती आणि त्या अनुषंगाने शंकेच्या आधारावरच आम्ही आरोपी क्रमांक एक आनंद अमर राजपूत राहणार सिरसगाव यांना ताब्यात घेतले. त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी तो गुन्हा केल्याचे कबूल केले. त्या गुन्ह्यामध्ये इतर दोन जे आरोपी होते ते आरोपी समीर समद कुरेशी आणि इरफान शकील शाह हे दोघं सुद्धा सिरसगावचेच आरोपी होते आणि विशेष म्हणजे त्यापैकी एकाने महिलेचं महिलेचे ड्रेस घालून पोलिसांची व लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला हे समोर आलं. तपासाचे चक्र फिरवले आणि त्यानंतर लगेच एलसीबीच्या दोन टीम्स टेक्निकल अनालिसिसच्या आधारावर अहिल्यानगर या ठिकाणी रवाना करण्यात आले आणि रात्री उशिरा आरोपी क्रमांक दोन म्हणजे समीर समद कुरेशी आणि इरफान शकील शाह यांना रात्री उशिरा श्रीरामपूर अहिल्यानगर या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलेले आहे. तिघांनाही अधिक विचारपूस केल्या असता त्यांनी तो गुन्हा कबूल केल्याचे सांगितलेले आहे.
सर, काय कारण आहे?
या गुन्ह्यामध्ये तिन्ही आरोपींना यांच्याशी काही ना काही जे आहेत आनंद अमर राजपूत यांना साधारण एखाद वर्षापूर्वी जे मयत आहेत त्यांनी त्यांच्या भांडणाच्या कारणावरून पब्लिकली मारहाण केली होती, त्यांचा अपमान केला होता. हा राग त्यांच्या मनात होता. आरोपी क्रमांक दोन समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये जे मयत आहे त्यांनी मदत केली नाही याचा राग होता. त्याचबरोबर आरोपी क्रमांक तीन इरफान शकील शाह यांना हा मनात राग होता की त्यांच्या जे गावामध्ये असलेली जे कब्रस्तानची जागा आहे ती मिळवण्यासाठी एक माजी सरपंच म्हणून त्यांनी मदत करायला पाहिजे होती, ते करत नव्हते. या तिघांचा वेगवेगळे कारण होते, परंतु मुख्य आनंद अमर राजपूत यांनी ह्या इतर दोघांना एकत्र आणून हा गुन्हा घडवून आणलेला आहे.
सर, यांच्यावर रेकॉर्ड आहे काही सवयीचे?
सवयीचे गुन्हेगार नाही आहेत, परंतु मी आधी सांगितल्याप्रमाणे आरोपी क्रमांक दोन म्हणजे समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे आणि इरफान शहा याच्यावर एक तीनशे चोवीस म्हणजे बीएनएस कायदा एकशे अठरा एक आणि तीनशे बावन्न प्रमाणे कन्नड ग्रामीण या ठिकाणी गुन्हा आहे. त्या गुन्ह्यामध्ये तो फरार आहे.
वापरलेले शस्त्र?
या गुन्ह्यामध्ये एक कोयता वापरला होता, परंतु तो कोयता त्यांनी घाटामध्ये जाताना फेकला आहे असं आरोपीने सांगितलेलं आहे, तो निष्पन्न करूया. Thank you.
सदरची कामगिरी ही ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मिसळे, पवन इंगळे, सुधीर मोटे, श्रीमंत भालेराव, वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, शिवानंद बनगे, गोपाल पाटील, प्रशांत नांदवे, अशोक वाघ, महेश बिरुटे, योगेश तरमाळे, जीवन घोलप तसेच पोलीस स्टेशन कन्नड ग्रामीणचे प्रभारी अधिकारी रामचंद्र पवार, पोलीस उपनिरीक्षक जाधव व स्टाफ यांनी केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.